मराठवाड्यातील बंजारा लामानी समाजाला हैदराबाद टेस्ट गॅझेटियर एकोणीसशे वीसनुसार अनुसूचित जमाती प्रवर्ग रक्षणाचा दर्जा देण्यात यावा या प्रमुख मागणीसाठी परभणी शहरातील उपोषण मैदान या ठिकाणी पाच दिवसांपासून अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. भारत स्वतंत्र होऊन गेले अठ्ठ्याहत्तर वर्ष झालेत, परंतु बंजारा समाजाला शासनाने न्याय हक्क मिळवून दिला नाही. परंतु संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रयत्नाने हैदराबाद गॅझेटियर मराठवाड्यातील मराठा समाजाला लागू करण्यात आलाय. सतरा सप्टेंबर हा दिवस काळा दिवस म्हणून साजरा करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हमारी
बंजारा समाजाची आरक्षणासंदर्भातील मागणी ही खूप जुनी आहे, परंतु हैदराबाद गॅजेटमध्ये मराठा समाजाचे काही पुरावे सापडले आणि ते शासनाने जशास तसे लागू करण्याचे आदेश काल परवा मनोज जरांगे पाटील यांच्या संदर्भामध्ये एक गॅजेट काढून शासनाला म्हणजे मराठा समाजाला एक न्याय देण्याचं काम केलं. तर एक आमचा गोर बंजारा समाज हा भारतभर विखुरलेला आहे. खूप दुर्बल तांड्यावाडी वस्तीत राहणारा, दरीखोरीत राहून कुठेतरी उपजीविका करणारा समाज आहे. तर माझं म्हणणं आहे की बाबा, जर हिंदुत्ववादी सरकार असेल आणि हिंदू म्हणून जर गोरक्षक किंवा गोरक्षणाची शासनाला काळजी असेल तर सर्वात मोठा गोरक्षक समाज हा बंजारा आहे. आमचं प्राचीन इतिहास जर वाचून बघितलं तर मला शासनाला विनंती करावीशी वाटते की बाबा, तुम्ही आम्हाला आजच्या शासनाने आम्हाला गोर बंजाराला, भारतातील गोर बंजाराला बऱ्याचशा प्रमाणात देण्याचा प्रयत्न केला आहे, आम्ही त्यांचे ऋणी आहोत.
बंजारा समाजाचे कार्यकर्ते दशरथ राठोड आमरण उपोषणासाठी बसले बसले आहेत. आज त्यांचा पाचवा दिवस आहे. आमच्या समाजाची मागणी आमच्या बंजारा समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करण्यासाठी हैदराबाद गॅजेट गॅजेटरमध्ये स्पष्ट नोंदा नोंदी आहेत. एकोणीसशे छप्पन पूर्वी आपला हा जो भाग आंध्रामध्ये होता, इथे आमच्या बंजारा समाजाकडे एस टीचे प्रमाणपत्र आहेत आणि त्या गॅजेटनुसार आमच्या समाजाला एस टी प्रवर्गामध्ये समाविष्ट करावं शासनाने, याच्यासाठी अमर उपोषणासाठी बसलेले आहेत. आज हा पाचवा दिवस आहे. इथून पुढे आम्ही तीव्र आंदोलन आंदोलन होतील तर शासनाने याची दखल घ्यावी.
ते गोर बंजारा मागणी सारू दशरथ भाऊ राठोड आज पाचवा दिवस योग जात उपोषण अमर उपोषण मानमेलोच, तरी शासन काय न्याय देऊन तयार छे. हमारा अशी विनंतीच, प्रत्येक स्टेटेमा अलग अलग बंजारा करता नेमणूकच, अलग अलग जाते मग वाटणी करमेलेच, दर्या खोऱ्यामा रेवाळो समाजच, असो समाज ऊसतोड साम कामगार समाजच, हमार समाजे न्याय कना मळी. रामराव महाराज उपोषण करण डगरगो, हिंगोली जिल्हा मग तिरुपंदन उपोषण होतो, मुंबईમાં उपोषण होतो, दिल्लीनं उपोषण, जंतर मंतर रोडे उपोषण किद्या. हे समाजासारू आवडी हम कळकळीती विनंती करता उपोषण करायचा, तरी हमार शासन कधी न्याय करेन तयार छी, विचार करेन तयार छे नाही. हम काय मागणी हम अलग मागणे कोणते, हमार जे मागणीचं आंगाड्या पुरावे पुरावा जे छ वो पुराव्यानुसार हम मागणी कर मेले सर. ये मागणीनुसार हमार जो आदिवासी समाज करता एस टी समाज करता जे मागणी छ हमार लारे पुरावाच वो पुरावे प्रमाणात हमने मागणी मान्य करणं करताने देवेंद्र साहेबांना हम विनंती करायचा, अजित पवार यांना विनंती करायचा.
आज परभणी जिल्हा मराठवाडा साठी आज आमचे द- दशरथ भाऊ राठोड हा यांचा आज अकरा तारखेपासून हे उपोषणला बसलेला आहे. आज त्यांचा पाचवा दिवस आहे. आतापर्यंत कोणी त्यांची उपोषणची दखल कोणी घेतलेली नाही आहे, कोणी भेटायला आलेले नाही आहे. आमच्या सरकार मायबापांना आमची विनंती आहे की आमचा हा हक्काचं आरक्षण आहे, आमचा हक्काचं आरक्षण आहे. आज जरांगे पाटलांना तुम्ही कुणबीमध्ये तुम्ही त्यांना आरक्षण हैदराबाद गॅजेटमध्ये तुम्ही आरक्षण दिलं, तसं आमच्या बंजारा समाजालाही आमचा आमचा हक्काचं आरक्षण आहे.
हे ये ना का मधात? हं? यायला मधात मोबाईल यायलेत मधात.
ऑलरेडी आम्ही तिथं स हैदराबाद गॅजेटमध्ये आम्ही आहोत, कर्नाटका तेलंगामध्ये आम्ही आहोत. आमचे सोयरे धायरे आमचे सगळे तिकडं आमचे लोक आहेत. काही कारणास्तव ते आम्ही इकडं राहायला आल्यामुळं आमचं मराठवाड्यात नाव नोंदणी झालेली आहे, पण आमचे सगळे लोक तिकडंच आहेत. आम्हाला बंजारा समाजाला न्याय मिळवण्यासाठी आमचे दशरथ भाऊ राठोड आज पाच दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहे.
बंजारा सेवा संघाचा जिल्हाध्यक्ष आहे. आमचे नेते आदरणीय दशरथ भाऊ राठोड हे गेले पाच दिवसापासून समाजासाठी एस टी आरक्षणमध्ये समाविष्ट करण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले आहेत, परंतु आजपर्यंत कोणी शासनाने त्यांची दखल घेतलेली नाही. तर आमची समाज आमच्या शासनाला हीच विनंती आहे की आमच्या बंजारा समाजाला ताबडतोब एस टी आरक्षणमध्ये समाविष्ट करून बंजारा समाजाला न्याय द्यावा.